हा.
हॅलो.
हा अ, श- राजे नमस्कार.
पत्रकार नमस्कार, बोला ना.
अ, आपले आता सध्या सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल होते, आपण उद्या अ, पाच तारखेला अटक अटकेमध्ये येणार आहात करमाळा पोलीस स्टेशनला.
सरेंडर, अच्छा हा.
हा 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 त्या संदर्भातच आपल्याशी कॉल केला होता.
हो, बोला ना प्लीज.
हा, मग ते आता सध्या म्हणजे अ, कार्यकर्त्यांना सुद्धा म्हणजे आव्हान केलेलं आहे की बाबा त्या पोस्टमधून की बाबा तुम्ही अ, अ, अटकेत अ, येणार आहेत किंवा काय, कसं मग आपलं कसं मोर्चाचं स्वरूप असणार आहे काय, कसं काय?
नाही, मी मी नाही पत्रकार साहेब, मी पर्सनली असं कोणाला आव्हान केलेलं नाहीये.
नाही नाही, ते सोशल मीडिया social social मीडियावर, समाज माध्यमांवर जे पोस्ट फिरत आहेत त्यातनं तसं हे दिस- दिसून येतंय.
युवक वर्ग, yes, social media is the open platform, त्याच्यावर पोस्ट टाकतात. मी असं कोणाला आव्हान केलेलं नाहीये. मी मेसेज तो वाचला आता जस्ट, आणि मी सगळ्यांना हे पण सांगितलंय की अं, असा कुठला अं, मोर्चा किंवा आंदोलन नाहीये. ज्यांच्या विरुद्ध मोर्चा किंवा ज्यांच्या विषयी आंदोलन होते ते अं, अधिकारी आता इथं नाहीयेत, नवीन अधिकारी आले.
हा.
हा पण गुन्हा माझ्यावर राहिलेला आहे. हा न्यायालयीन प्रक्रिया आहे, ह्या प्रक्रियेत तर सगळ्यांना जावंच लागणार आहे. तर थ्रू मी आता उद्या सरेंडर होण्यासाठी तिथे येणार आहे.
बरं.
आता काही अं, कट्टर कार्यकर्ते असतात, काही लोक असतात, त्यांनी प्रेमापोटी पोस्ट टाकलेली, पण मी पण आता विनंती करणार आहे की अं, नाही यावं तिथं सगळ्यांनी, काही गरज नाही. शेवटी न्यायालयीन प्रक्रिया असणार, त्या प्रक्रियेत सगळ्यांना जावंच लागणार आहे.
हं.
आणि जरी कोणी आलं तरी अं, मी ठामपणे सगळ्यांना शांततेत अं, म्हणजे पोलिसांना सहकार्य करावं, कोणताही वादविवाद नाही तिथं झाला नाही पाहिजे याची दक्षता घेण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे.
अं, कारण की सध्या क- कार्यकर्ता आपला म्हणलं की जरा कुठेतरी एक भावनेच्या भरात आक्रमक होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाहीये.
नाही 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 अं, हो का, मी कार्यकर्ते असतील, मला माझ्या कार्यकर्त्यांना पूर्व पूर्ण विश्वास आहे. सगळे वेल एज्युकेटेड आहेत, सगळे हुशार आहेत लोक, असे काय नाहीत की आणि कुठला असं काय वादविवादाचा विषय नाहीये. म्हणून मी सगळ्यांना आव्हान करेलच. अं, तुमच्या मार्फत पण मी हे सांगतो की तुम्ही पण माझा हा मेसेज पोहोचवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत की उद्या कोणता असा वादविवाद होईल किंवा असं होण्याची शंभर टक्के ह्या गोष्टीला टाळायचंय आणि टाळणार आहे. अं, लोकांनी नाही आलं तरी चालेल, असं काही नाहीये तिथे. हं?
परंतु अं, राजा, आता जे आपण उद्याचं जे अटकेमध्ये येणार आहात ते म्हणजे अं, अस- काय समजायचं काय की बाबा अं, प्रशासनाच्या विरोधात अं, का नेमकं कसं काय, का न्यायालयीन प्रक्रियेचा एक भाग म्हणून?
नाही, प्रशासनाच्या विरोधात नाहीये. माझा अं, जामीन हा मी हायकोर्टात ठेवला होता. हायकोर्टात तिथं वेळ जात होता म्हणून मी विड्रॉ करून घेतलाय. आता त्याच्यात वेळ न जाण्यापेक्षा अं, पटकीने अटक होऊन आपण न्यायालयावरती भरोसा ठेवून मी माझा अपील करणार आहे. शेवटी माझ्यावरती जो गुन्हा दाखल झालेला आहे तो अं, हे तुमचा दरोड्याचा गुन्हा आहे. आता ह्याच्यात I don't know की दरोडा कसा आहे माझ्यावरती, पण ते त्याच्यामुळे. आणि उद्या काय असं आंदोलनचा प्रकार आहे, मी सिम्पली येऊन तिथं सरेंडर होतोय, एवढाच विषय. बाकीचा असं काय त्याच्यात मोठं म्हणजे मॅटर नाहीये.
हं. ओके, चालतंय दादा, ठीक आहे.
हो हो, thank you sir.
हो.